नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. खत कंपन्यांनी शेतकऱ्यांची केली कोट्यवधीची फसवणूक उघडकीस आणावी, रजनीकांत बोरेले यांची मागणी. मुख्य सचिवाकडे तक्रार दाखल करून पंतप्रधान मोदी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या लुटीकडे विशेष लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे. उच्चस्तरीय चौकशीची मागणी करणारी तक्रार बोरेले यांनी सरकारकडे सादर केली. पांढरकवडा महाराष्ट्र राज्यातील खत कंपन्यांनी निकृष्ट दर्जाची खते विकून शेतकऱ्यांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याचा गंभीर आरोप आणि सामाजिक कार्यकर्ते रजनीकांत दलुरामजी बोरेले यांनी केला आहे. बोरेले यांच्या मते खताच्या पिशव्यामध्ये घोषित बायो पोटॅश किंवा इतर आवश्यक घटक नसतात. त्याऐवजी जिप्सम, निकृष्ट दर्जाचे शेणखत, ऊस गिरणीचा गाळ आणि इतर स्वस्त घटक मिसळून शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते, अशी मागणी रजनीकांत बोरेले यांनी त्यांच्या तक्रारीत केली आहे.
शेतकऱ्यांना जे खताची बॅग विकली जात आहे त्या खतामध्ये जे विविध कंपनी आहे ते कंपनी जे पोटॅशच्या संदर्भात त्या बॅगवर नमूद केलेले आहे ते साहित्य त्याच्यात नाही आहे. उत्कृष्ट दर्जाचं पोटॅश नाही आहे. जे पोटॅश लिहिल्या गेले आहे बॅगमध्ये त्या पोटॅशाची मात्रा अतिशय कमी आहे. निकृष्ट दर्जाची खतांची बॅग शेतकऱ्यांना विकून त्यांची आर्थिक फसगत आणि आर्थिक लूट केली जात आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत या बॅगांकडे कडक कारवाई करणे, कारखान्यांना सील करणे अशी तक्रार आम्ही केलेली आहे. आणि महाराष्ट्रात असे पन्नास कंपनी आहे ज्या कंपनी शेतकऱ्यांची आर्थिक लूट करत आहे, जे आयातीत परराष्ट्र माती मिश्रण करून विकल्याचा दावा करतात, परंतु त्या बॅगमध्ये पोटॅश आणि ते आयातीत माती नाही आहे, त्यामध्ये ऊसाचे भुरका असलेला मळ आहे आणि निकृष्ट दर्जाचे साहित्य आहे. या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी सी बी आय कडून करावी आणि आयकर विभागाकडून करावी आणि ई डी मार्फत करावी अशी मागणी आम्ही मुख्य सचिव राज्य शासन मंत्रालय मुंबई यांना केली आहे. याकडे देशात शासन प्रधानमंत्री मोदी आणि राज्यात शासन देवेंद्र फडणवीस यांचा आहे, तरी शेतकऱ्यांची आर्थिक लूट होऊ नये याकरिता ताबडतोब कारवाई करण्याचे आदेश त्यांनी द्यावा अशी आम्ही तक्रार मुख्य सचिव यांच्याकडे तहसीलदार केलापूर यांच्या मार्फत आम्ही केलेली आहे.